Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
आज कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी होत असताना अगदी या ठिकाणी शांततेत मतदान पार पडत आहे. पण सन्माननीय आमचे उमेदवार धर्मेश कीर साहेब हे नक्कीच या ठिकाणी विजयी होतील असा ठाम विश्वास एकंदरीत आम्ही गेले आठ दिवस मतदानाच्या संपर्क साधल्यानंतर आमच्या लक्षात येत आहे. आणि ही निवडणूक एकंदरीत कालचं वातावरण जरा बघितल्यानंतर जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. आणि या ठिकाणी मला नक्की खात्री आहे की या ठिकाणी पदवीधर जे काही मतदार आहेत ते नक्कीच धनशक्तीला या ठिकाणी हुडकावतील आणि जनशक्तीची ताकद ही काय काय असते ही नक्कीच त्यातून दाखवतील. आणि गेल्या लोकसभेत जो काही या ठिकाणी पैशाचा वापर झाला आणि एकंदरीत पुऱ्या महाराष्ट्रात जे काही महाविकास आघाडीचं महाविकास आघाडीच्या बाजूने काही निकाल लागले आणि हा सा सारांश सारा विचार करता त्याचाही फायदा आम्हाला नक्कीच या कोकण पदवीधर मतदारसंघात होणार आहे. आणि आम्हाला पूर्ण ठाम विश्वास आहे की सन्माननीय महाविकास आघाडीचे कीर साहेब नक्की विजयी होतील.
कार्यकर्त्यांचा उत्साह कशा प्रकारे आहे आपल्या?
नक्कीच कार्यकर्त्यांचा उत्साह चांगल्या प्रकारे आहे, कारण थोडंसं जरी खासदारकीला पराभव या ठिकाणी महाविकास आघाडीला सोसावा लागला असला तरी एकंदरीत महाराष्ट्रात जी काय आघाडीची जे आघाडीने झेप घेतली त्याच्या आधारावर नक्कीच ते कार्यकर्ते चांगल्या उत्साहाने कामाला लागलेत आणि त्याचाच फायदा या ठिकाणी आम्हाला होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.